ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडात आठवडी बाजार भाजीपाल्याची आवक वाढल्याने दरात घट. कुरुंदवाड आठवडी बाजारात भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असून वांगी वगळता इतर भाजीपाल्याचे दर कोसळल्याचे चित्र होते. यामुळे ग्राहकांचा भाजीपाला खरेदीकडे कल वाढला होता.
आठवडी बाजारातील भाजीपाला दर असा: वांगी ऐंशी रुपये किलो, वरणा साठ रुपये किलो, कारली साठ रुपये किलो, भेंडी ऐंशी रुपये किलो, दोडका साठ रुपये किलो, गवारी एकशे वीस रुपये किलो, कोबी पंधरा रुपये नग, फ्लावर पंधरा रुपये नग, मेथी दहा रुपये पेंडी, कोथिंबीर दहा रुपये पेंडी, शेवगा दहा रुपयाला दोन, टोमॅटो वीस रुपयाला किलो, कांदा पंचवीस रुपये किलो, लसूण दोनशे रुपये किलो. याप्रमाणे कुरुंदवाड आठवडी बाजारात भाजीपाला दर होते. एकंदरीत भाजीपाला दर आटोक्यात आल्याने सामान्य कुटुंबांना हवा असणारा भाजीपाला खाण्यास मिळणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.